साप जो आहे हा विषारी नसून बिनविषारी साप आहे, धामण जातीचा आहे. हा साप आपल्याला भरोडी गावात भेटला, विनोद पाटील यांच्या घरी. हा जो साप आहे मित्रांनो, मी सांगितलं बिनविषारी साप आहे आणि पण या सापाच्याबद्दल आपल्या ग्रामीण भागामध्ये असे अनेक गैरसमज आहेत की हा सापाने जर शेपटी मारली तर मर्दानगी जाते वगैरे. तर शेपटी हा त्याचा एक बचावाचा किंवा संरक्षणाचा भाग आहे. शेपटीला काटा वगैरे तसा काही नसतो. तर हा धामण साप ओळखण्यासाठी तुम्हाला सोपी पद्धत आहे. डोळ्याची बावली गोल आहे आणि हे जे तोंडाचा भाग बघितला तर त्याच्यावर काळ्या पट्ट्या असतात. तर हा छोटासा साप आहे, 1-1.5 वर्षाचा असेल, पण जेव्हा मोठा होतो तेव्हा तो 7 ते 8 फूट लांब होतो आणि खूप मोठा होतो. तर ह्या सापापासून आपल्याला काही धोका नसतो. तर हा साप जो आहे तो मुख्यतः करून उंदीर खाणारा साप असतो. आपल्या घरात आजूबाजूला किंवा शेतात जी उंदीर असतात हे साप खाण्याचे काम करत असतो. त्याच्यामुळे हा साप जो आहे शेतकऱ्यांचा मित्रच म्हणावा लागेल, कारण आपल्याला उंदरांपासून होणारे अनेक आजार जे आहेत ते या सापामुळे उंदीर खाऊन कमी होतात. हा साप जर आपण बघितला आणि नागाची जर तुलना केली तर याच्या मधला जो भाग आहे तो सेमच जवळजवळ दिसताना दिसतो, पण याची शेपटी खूप लांब असते. शेपटीच्या साहाय्याने तो अशा पद्धतीने झाडाला पकडून एखादा भक्ष पकडू शकतो. त्याचबरोबर मान जी आहे ही डोक्यापेक्षा लहान असते. तर हा साप आपल्याला धोकादायक नसून फायद्याचाच आहे, कारण हा साप उंदीर खातो आणि आपली मदतच करतो. शेताचे नुकसान करणाऱ्या उंदरांना कंट्रोल करणारा साप आहे. त्यामुळे या सापाला इंग्लिशमध्ये रॅट स्नेक असे म्हणतात. आपल्याकडे त्याला धामण, आदलवाट किंवा आंधली अशा अनेक नावाने ओळखलं जातात.